नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र, राज महाराष्ट्राचा. शहादा येथे महाबोधी महाविहार मुक्तीसाठी शांततेने मोर्चा काढण्यात आला. संपूर्ण भारतात बौद्ध समुदायाकडून होत असलेल्या या आंदोलनाची दखल भारत सरकारने गंभीरपणे घ्यावे असे या निवेदनाद्वारे देण्यात आले. भगवान बुद्ध यांनी विषमतावादी संस्कृती नाकारून माणसाला माणूस समजणाऱ्या नवीन संस्कृतीचा शोध घेण्यासाठी गया येथे ध्यान साधना केली होती. त्यांना ज्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली त्याच ठिकाणी बौद्ध चक्रवर्ती सम्राट अशोक राजा यांनी हे महाबोधी विहार निर्माण केले. आज बौद्ध समुदायाची संख्या कोट्यवधी आहे. तसे असताना एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्याचा आधार घेत हिंदू ब्राह्मणांनी बौद्धांच्या श्रद्धास्थानावर बेकायदेशीर कब्जा केलेला आहे. हा कायदा रद्द करण्यात यावा अशी या मोर्चाद्वारे मागणी करण्यात आली. शहादा प्रांताधिकारी यांना महाबोधी महाविहार मुक्तीसाठी निवेदन देण्यात आले. मंगळवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास हजारो बौद्ध तसेच बहुजन समाजाकडून मोर्चा शिस्तबद्ध काढण्यात आला होता. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केले, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. मोर्चाचे विशेष म्हणजे महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. यावेळी अरविंदजी अण्णा कुवर, दादाभाई पिंपळे, रविभाऊ मोरे, सुनील गायकवाड, सुरेंद्र कुवर, सुनील सिरसाट, गोटू महिरे, दीपक मोहिते, दिनेश बिरारे, रघुनाथ बैसाने, विष्णू जोंधळे, दीपक आगडे असे हजारो संख्येने समाज बांधव उपस्थित होते. Rajendra Virari, news twenty four Maharashtra, राज महाराष्ट्राचा.
महाबोधी विहार हे एकोण एकोणीसशे एकोणपन्नासच्या बिहार बुद्धगया कायद्याच्या अन्वये जी समिती बनवली त्या समितीमध्ये असलेल्या नऊ जणांपैकी सर्वाधिक पाच जण जे आहेत ते हिंदू आहेत. आणि म्हणून बौद्धांचं श्रद्धास्थान आजही मिश्रा नावाच्या एका विश्वस्ताच्या देखरेखीखाली चालतं. जगामध्ये असं कधीही कुठेही घडलेलं नाही इतक्या वर्षात की ज्या समाजाचे, ज्या धर्माचं ते श्रद्धास्थान आहे त्या व्यतिरिक्त इतर कोणीतरी प्रमुख त्या ठिकाणी अधिकाराने राहतो, त्याच्यावर सत्ता गाजवतो. बाबासाहेबांच्या काळामध्ये निर्माण झालेलं हे आंदोलन, सुरू झालेलं आंदोलन त्यांच्या मृत्यूमुळे काही काळ थांबलं आणि हा जो सिलसिला आहे हा अजूनही सुरू झाला. आमचं असं म्हणणं आहे की जर महाबोधी विहारामध्ये हिंदूंच्या हाती जर हिंदूंची समिती स्थापन करून जर त्यांच्याकडे जर काही महत्वाची सत्ता दिली जाते तर जेवढी हिंदूंची जेवढी प्रमुख स्थळं आहेत त्या ठिकाणी देखील बौद्धांना समान वाटा मिळाला पाहिजे. आणि जर असं झालं नाही तर मग बौद्धांचं हे जे श्रद्धास्थान आहे त्याचं प्रमुख विश्वस्त हे बौद्धच असले पाहिजेत आणि त्यांच्यासाठी ही सत्ता असली पाहिजे. याच्यासाठी आज शहादा तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील सर्व समाज बांधवांनी, महिलांनी, आबालवृद्धांनी एकत्र येऊन या ठिकाणी शासनाला हे निवेदन दिलेलं आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने चालतो, मात्र बुद्धांनी आपल्याला जसं अहिंसेचा आपल्याला शिकवण दिली तसं आपल्या हक्कासाठी आणि आपल्या अस्तित्वासाठी प्रसंगी आपल्या रक्षणासाठी शस्त्र देखील उचलण्याची परवानगी दिली. आणि म्हणून आज सर्व जगभरामधून जे काही बुद्ध बुद्धिस्ट लोक आहेत त्या बुद्धिस्ट लोकांनी चालवलेल्या आंदोलनाचा एक भाग म्हणून शहादा तालुका या क्रांतीच्या भूमीमध्ये देखील आम्ही सारे एकवटून आमची ही मागणी सरकारच्या पर्यंत पोहोचवावी म्हणून प्रांताधिकारी कार्यालयावर प्रसिद्ध बुद्ध विहारापासून हा मोर्चा शांततामय मार्गाने आला आणि आम्ही आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत, त्या शासनापर्यंत पोहोचवण्याची विनंती केली.
बिहार सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे होश में आके बात करो. भारत सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे.